गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मस्तपैकी सकाळ बिकाळ झाली, काही विषय नाही. रोज सकाळी रोज होते, आज बी झाली. तसं आपण उठलो आता पद्धतशीर. हो, आता काही विषय नाही बाकी आणि दुसरं काही नाही. हे बघा, समजतं पद्धतशीर शर्ट शर्ट बीट शर्ट, काही विषय नाही. थंडी बेकार आहे. तर आता आपल्याला काय काम आहे आज? आज काहीच काम नाही आहे. आज फक्त एवढंच काम आहे की आज फक्त एखाद्या वेळेस घरीच राहू, नाही तर बाहेर जाऊ, ते माहीत नसतं, ते अचानकमध्ये बाहेर नको तुझा विषय, म्हणून त्याचा काही विषय नाही. जाऊ जाऊ नाही तर काही संबंध नाही. नाही तर मग आपलं रोजचं जे काम आहे, स्टडी बिडी करायचं, काही विषय नाही. एकदम प्रॉपर प्रॉपर नाही पण ठीकठाक जसा होईल तसा स्टडी बिडी करायचा आहे आणि बाकी काही नाही. मग चाललं आहे आता आज दिवसभर काय होतं काही नाही, मी ते दाखवेन तुम्हाला. आणि जसं की तुम्ही मागचे व्लॉग पाहिले असतील, नसतील पाहिले ते बघा, नस आणि पाहिले असतील तर त्यांना लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. लवकर लवकर पुढे जाऊ आपण आता मस्तपैकी हळूहळू, हळू नाही पण गो स्टेडी म्हणता ना तसं, म्हणजे हळूहळू थोडं फास्ट हळू असं
अरे कहना क्या चाहते हो?
एका याच्यावर जाऊ आणि बाकी काही नाही. मग आता आज थोडंसं आता स्टडी बिडी करायला बसेल आणि बाकी राहिलं बाहेर गेलो कुठं तर ते मी तुम्हाला दाखवेल कुठं जाणार आहे काय, तसं ते फिक्स नसतं. गेलो तर दाखवेल, नाही गेलो तर काही विषय नाही. बाकी घरी बसू, थोडंसं स्टडी बिडी करू आणि भेटू मग जरा वेळामध्ये, काय काही नाही. तोपर्यंत मी थोडंसं आवर सावर करतो. रोज रोज काय दाखवू मी तुम्हाला, तो पसारा माझा रोजचा आहे. तर मी आता आवरतो बिवरतो मस्तपैकी आणि स्टडीला बसतो. भेटू आपण जरा वेळामध्ये.
Two thousand years later.
Okay मित्रांनो, आपलं झालेलं आहे आता अभ्यास अभ्यास मस्तपैकी आणि आता बाकी काही नाही. थोडंसं बघू काय करायचं काही नाही आणि नाही काही तर मग थोडंफार मे बी काहीतरी व्हिडिओ व्हिडिओ बघू, नाही तर काहीतरी करू.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आणि अभ्यास थोडाफार झालेला आहे ठीकठाक. बघू आता किती काय काय कामात येतं, किती काय काय नाही, किती डोक्यात राहतं किती नाही, तो बी एक विषय आहे.
बेटा, तुमसे ना हो पाएगा।
तर बघू आपण आता काय होतं काही नाही. आणि बाकी बाकी काहीच नाही तसं आज म्हणजे बघायला गेलं तर आज नॉर्मल आपलं आपलं जे लाईफ ते जे दुसरं काही नाही. आता भेटू आपण जरा वेळामध्ये. जर काही कुठं गेलो मी तुम्हाला नक्की दाखवेल काय विषय काही नाही. आणि नाही तर मग may be P S five जर लावला त्याच्यापैकी थोडंसं मी तुम्हाला काहीतरी दाखवायचा प्रयत्न करेन. तर पण भेटू जरा वेळामध्ये. तोपर्यंत मी थोडा फ्रेश बिश होतो. फ्रेश बिश मीन्स सगळं झालं आहे, फक्त थोडं पाणी बिणी येते त्या गोष्टी. ओके, तर भेटतो मी तुम्हाला जरा वेळामध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला तर लाईक करा, मागची व्हिडिओ पाहिला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून नवीन नवीन कॉन्टेंट आणू, नवीन काहीतरी बनवू.
तुमच्याकडे काही सजेशन असतील तुम्ही द्या. सो आपण भेटू जरा वेळामध्ये, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आलोच मित्रांनो. तर आता जरा जायचं आहे बाहेर. आता ते का कायासाठी हे मी तुम्हाला थोड्या दिवसात सांगेल. सो का बरं गेलो तो काही नाही. सो आता मला जायचं आहे बाहेर आणि बाहेर जाऊन मग एक ठिकाणी जायचं आहे, तिथं थोडं काम आहे. ते झालं का मग आपण येऊ घरी आणि बाकी काही विषय नाही. बाकी नॉर्मल जे आहे ते आहे. आणि जर काही दुसरीकडे कुठे गेलो बाहेरून, सो मी तुम्हाला ते दाखवेल काय काही नाही विषय. तर आपण भेटू जरा वेळामध्ये, तोपर्यंत लाईक करा, व्हिडिओ लाईक करा. ओके, भेटूया जरा वेळामध्ये.
Two thousand years later.
तर काही नाही भावांनो, आज असंच जरा मूड बीड ऑफ आहे, तर थोडा मूड असाच ऑफ आहे, काही विषय नाही आहे. तर कसं असतं म्हणजे आता मला पण नाही बोलता येणार जास्त, काही जास्त असं हे नाही करता येणार, पण काही नाही, जास्त आलो होतो बाहेर आणि मस्त बसावं बुवा एकटं कधीतरी. तर आलेलो आहे पद्धतशीर, काही विषय नाही तो. आणि आपण अशा भारी ठिकाणी जिथं माणूस मान
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
मनुष्याला त्याचं जीवनाचं सत्यमय सत्य कळतं अशा ठिकाणी आलो आहे मी. म्हणजे थांबा, मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे बघा, याला म्हणतात स्मशानभूमी. तर इथं जे असतं ना, या ठिकाणी माणसाला त्या जीवनाचं सत्य सम म्हणजे तुम्ही महिना किती बी लाख रुपये कमवा, करोडो कमवा, शेवटी येणं तर इथंच आहे. हा विषय आहे, बाकी काही नाही.
बात तो सही है. <laughs>
आणि बाकी काही नाही. मग असं आलो होतो बाहेर थोडंसं आपलं आपलं असं सगळं आहे. सो काही नाही, बस बसलो आहे आता थोडा वेळ आणि अजून मम्मीला आणायला पण जायचं आहे. तर काही नाही, थांबलो आहे जस्ट चिल, शांत, तेवढं शांतता आपलं आपलं जावं माणसाने कधीतरी शांतता बी. माणसाला आयुष्यामध्ये ना शांतता गरजेची असते आणि एकांत माणूस एकट्यात बसल्यावरच माणूसचं मन कधी बी शांत होतं, हे नेहमी लक्षात ठेवा. ये लाख की बात है, फुकट में बता रहा मैं आपको.
साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे?
तर असं सगळं आहे. सो बाकी काही नाही, बसलो आहे आता थोड्या वेळाने जाऊ, आईला आणू आणि बाकी काही नाही, घरी जाऊ, घरी स्टडी बिडी करू, नाही तर बघू काहीतरी करू, भेटू आपण जरा वेळ. ओके मित्रांनो, आपण आलेलो मस्तपैकी घरी. आत्तापर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, त्याच्यात जे काही आहे ते समजून घ्या. काही गोष्टी आहे नाही सांगतायत, ठीक आहे, काही विषय नाही, मी ते काही बोलत नाही, सोडा ते. तर काही विषय नाही, आलो घरी, मग जरा फ्रेश बिश दोन मिनिटला फ्रेश झालो आणि आता बघू काय करायचं, काही नाही. काही असेल तर मी सांगतो, बाकी काही विषय नाही. आणि हा जो शब्द आहे ना, काही विषय नाही, काही विषय नाही, हा जास्त पानसटसारखा होऊन गेलेला आहे पूर्ण व्हिडिओमध्ये, तर त्याला इग्नोर मारा. मग आपण आता भेटू जरा वेळात. मी आता एखादी वेळेस लावतो पी एस वगैरे थोडंसं, मग डोकं जरा शांत होईल. बाकी काही नाही, प्रॉब्लेम सगळ्यांच्या आयुष्यात काही ना काही छोटे मोठे चालू राहतात, काही विषय नाही.
हे लावलेलं आहे तमाशा. अहो तमाशा तो ऑन केला मी. जर काही असेल तर मी दाखवतो, नाही तर मग जरा वेळात बोलू. ओके.
तर मित्रांनो, हा जो गोस्ट ऑफ सुशिमा गेम आहे हा आज एंड केला आणि म्हणजे खूप बेस्ट स्टोरी आणि एकदम म्हणजे ग्राफिक्स वगैरे खूप मस्त आहे, जोरात आहे आणि एक नंबर गेम आहे. म्हणजे मी बरेचसे गेम खेळलो आहे, बट गोस्ट ऑफ सुशिमाची स्टोरी आणि त्याचे इमोशन्स, त्याचे ग्राफिक्स, त्याचं सगळं जे पण आहे ना, खूप <coughs> मस्त त्यांनी बनवलेलं आहे आणि खूप भारी गेम आहे हा. जर तुम्हाला चान्स भेटला तर तुम्ही गोस्ट ऑफ सुशिमा नक्की खेळा, कारण की खूप बेस्ट गेम आहे, मजा येईल. म्हणजे खूप मोठा आहे बट मजा येते, पण छान आहे. बाकी काही विषय नाही, मला जास्त बोलायला आहे नाही, कारण की खूप शेवट इमोशनल आहे. त्याच्यामध्ये जो घोडा मरतो, जो पहिल्यापासून सोबत आहे, तो पण इमोशनल आहे. इमोशन्स, फॅमिली सगळं त्याच्यामध्ये आहे, वॉर आणि बेस्ट ग्राफिक्स, तर खूप बेस्ट गेम आहे. आणि मी एवढंच सांगेल, बेस्ट गेम आहे बस, माझ्याकडे शब्द नाही आहे, एक नंबर. जर तुमची इच्छा असेल कधी तुम्ही नक्की खेळा, काही विषय नाही. तो काहीतरी आता स्टीमला तीन चार पाच समथिंग हजाराचा असेल, बट बेस्ट आहे. तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही नक्की खेळा. आणि ते झालं गेम. सो आत्तापर्यंत जो व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रासोबत शेअर करा. असे नवनवीन आपण छान छान व्लॉग बनवू. व्लॉग मीन्स असे डेलीचं काही ना काही राहील आपलं, त्या विषय नाही. आता बघू, आता तर हा गेम संपला म्हणजे खतम, आता काही गेम बिम नाही आहेत खेळायला. एखादा आला स्टोरी मोड गेम, त्या थोडंसं मी दाखवेल. स्टोरी आपण स्ट्रीम बिम काही विषय घेत नाही, तर आपण बघू काय काही नाही. आणि देखते हैं आगे क्या क्या होता है. तर तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, टेक केअर, गुड नाईट, आराम करा, काळजी घ्या. येतो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.